हा चित्रदुर्ग किल्ला देवराज द्वितीय हे विजयनगरचे राजे यांच्या अ, मेहुण्यांनी, हा वाडियार घराण्यांनी हा किल्ला बनवलेला आहे. आणि ह्या समोर पाहत आहोत तो घंटाघर एक आहे आणि हा अ, दीपस्तंभ आहे, विजयाचं प्रतीक. सुंदर असा किल्ला हा. या किल्ल्याचं नाव आहे चित्रदुर्गचा किल्ला. हे कर्नाटक राज्यातलं सर्वात अ, मोठा किल्ला म्हणून या किल्ल्याकडे पाहिलं जातं आहे. तुम्ही पाहू शकता हा किल्ला अ, म्हैसूरचे सुलतान टिपू सुलतान यांचे वडील हैदर अली यांनी या किल्ल्यावर आक्रमण करून केल्या कारणानं या किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. शिवाय हा एका मोठमोठ्या स्टोनमध्ये अ, दगडामध्ये ह्या किल्ल्याची निर्मिती झाली आहे. लाल दगड या ठिकाणी पाहू शकतो आपण. किल्ल्याची रचना खूप छान पद्धतीने बनवलेली आहे. यामध्ये हिडिंबेश्वर मंदिर आहे, माताचे मंदिर आहे, खूप छान आहे. माकडांची संख्या भरपूर पाहायला मिळेल आपल्याला या ठिकाणी. खूप सुंदर आहे असं. हे पहा, सुंदर असं मंदिर किल्ला. ते पहा किल्ल्याची रचना हे पाहू शकतो आपण. डोंगर वगैरे हे किती मोठं. Okay, thank you.